खूपच एक्सायटेड आहे मी, कारण यावेळी सगळ्यात मोठा चमू आपला भारताचा पॅरिसमध्ये दाखल झालेला आहे आणि त्यातसुद्धा नंबर टूवर शूटर्स आहेत, कारण चायनाचे बावीस शूटर्स क्वालिफाय झाले, तर त्याच्या पाठोपाठ एकवीस शूटर्स आमचे क्वालिफाय झाले आहेत पॅरिसमध्ये. आणि ह्याच्या अगोदरचे जी दोन वर्ष आहेत ती आपली खूप चांगली गेली आहेत. बॅडमिंटन म्हणा, टेनिस म्हणा, हॉकी म्हणा, नाहीतर शूटर्स म्हणा, शूटिंग टीम आपली जगामध्ये न ए, पहिल्या नंबरवर आहे. आपले पहिल्या पाचात बरेच रँकिंग आहेत आणि अ, जे एशियन आणि कॉमनवेल्थला आम्ही डॉमिनेटिंग परफॉर्मन्स दिला, त्याच्यामुळे खूप चांगल्या अपेक्षा आहेत त्यांच्याकडनं. मी मेडल्स प्रेडिक्ट करणार नाही, कारण ऑलिम्पिक एक वेगळं जग असतं, तिथे तुम्हाला तुमची मेहनत, टॅलेंट आणि सगळंच लागतं, पण त्याच्याबरोबर त्या दिवशी तुमचा तुमचे स्टार्स खूप चांगले असायला लागतात, हेही खूप महत्त्वाचं आहे. पण खूप अ, सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे ह्यावेळी आपल्या चमूमध्ये खूप यूथ खेळाडू आहेत, म्हणजे वीस वर्षाच्या खालील खेळाडू, नेमबाज तुम्ही म्हणाल किंवा बाकीच्या स्पोर्ट्समध्येही वीस वर्षाखालील खेळाडू खूप आहेत. त्यामुळे मला खूप अ, छान वाटतं आहे की अ, नवीन जनरेशन आपली येते, ती चमकणार आहे आणि त्यांच्यामुळे आपल्या ज्या बाकीच्या न्यू जनरेशन्स आहेत त्यांच्यासाठी बॅरियर्स सगळी ओपन होणार आहेत आणि अ, त्याच्यामुळे आपल्याकडे खेळाची संस्कृती आहे आणि ती पसरलेली आहे, अवेअरनेस वाढलेला आहे. आप- असे आपले जे खेळाडू अँबॅसेडर म्हणून जे पॅरिसला गेलेले आहेत ते प्रूव्ह करून दाखवतील. छत्तीससाठी आपण जे बीडिंग करणार आहोत त्याच्यासाठी हा परफॉर्मन्स खूप महत्त्वाचा असेल आणि त्या निमित्ताने आपल्याकडे जे इन्फ्रास्ट्रक्चर झालं आहे, मी गव्हर्मेंटला खूप अ, आभार मानीन की मी स्वतः टॉप्स कमिटीची मेंबर असल्यामुळे एवढा सपोर्ट आपण फायनान्शियल, फिजिकल आणि सगळाच प्रॅक्टिकल सपोर्ट आपण आपल्या सगळ्या खेळांना दिलेला आहे. असं नाही की ज्या खेळामध्ये आपण ऑलरेडी चांगले करत आहोत त्यांनाच सपोर्ट करतो, तर आपण सगळ्या इव्हेंट्सला आपण तेवढंच महत्त्व देऊन तेवढाच सपोर्ट केलेला आहे. त्यांना सगळा प्रोफेशनल पॅकेजमध्ये आपण ट्रेनिंग करून पाठवलेलं आहे. खूप चांगल्या परफॉर्मन्सेसची अपेक्षा आहे. मेडल्स मिळाली तर ते आपल्यासाठी बोनस असतीलच आणि तेच खूप मोटिवेशन असेल, कारण हे यंगस्टर्स आहेत, हे त्यांचं पहिलं ऑलिम्पिक असेल आणि अजून दोन तीन ऑलिम्पिक ते सहजरित्या खेळू शकतील. त्यामुळे हा ह्या ऑलिम्पिकचा परफॉर्मन्स त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे.